नमस्कार मंडळी, खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर आज आपण शेवग्याच्या शेंगांची आमटी बनवणार आहोत. शेवग्याच्या शेंगांमध्ये विटॅमिन आणि कॅल्शियम भरपूर प्रमाणात असते. शेवग्याच्या शेंगा तूर डाळ किंवा मसूर डाळ किंवा मूग डाळमध्ये तुम्ही घातल्या तर चव अप्रतिम लागते. तर इथं मी मिक्स डाळ घेतली आहे, तूर डाळ, मसूर डाळ आणि मूग डाळ. तुम्हाला जर फक्त तूर डाळ वापरायची असेल तर वापरू शकता. त्याआधी जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटा वाजवायला विसरू नका. तर मी डाळ स्वच्छ धुवून घेतली आहे आणि कुकरला तीन चार तीन ते चार शिट्ट्या काढून घेणार आहे. त्यानंतर मी शेवग्याची शेंगा घेतली आहे. तीन ते चार इंचापर्यंत मी कट करून घेणार आहे आणि अशा प्रकारे सोलून घेणार आहे. शेवग्याच्या शेंगांचा आहारामध्ये समावेश केल्यामुळे डोळ्यांचे आरोग्य सुधारते आणि हाडे मजबूत होतात आणि वजन देखील नियंत्रित राहते. तर इथे मी सर्व शेंगा कट करून घेतल्या आहेत आणि सोलून घेतल्या आहेत. तर कढईमध्ये मी तेल घातले आहे, साधारण दोन ते तीन चमचे. त्यानंतर तेल तापल्यावरती सात ते आठ लसूण पाकळ्या ठेचून घातल्या आहेत. त्यानंतर मोहरी आणि जिरे परतून घेऊयात. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा आणि टोमॅटो छान प्रकारे परतून घेऊयात. त्यानंतर मी लाल तिखट घालणार आहे, हळद, नंतर हिंग पुन्हा परतून घेते. त्यानंतर गरम मसाला, त्यानंतर शेवग्याच्या शेंगा घालणार आहे आणि परतून घेणार आहे. तर शेवगा शेवग्याच्या शेंगा शिजण्यासाठी मी थोडंसं पाणी घालणार आहे आणि झाकण ठेवून मी पाच मिनटं शिजवून घेणार आहे. कुकरच्या तीन शिट्या झाल्यानंतर मी गॅस बंद केला आहे आणि कुकर थंड झाल्यावरती मी डाळ चांगली घाटून घेणार आहे. डाळ चांगली घाटून मी शेवगाच्या शेंगाच्या फोडणीमध्ये घालणार आहे.
तर डाळीमध्ये मी थोडंसं पाणी मिक्स करून फोडणीमध्ये घातले आहे. शेंगा देखील चांगल्या शिजल्या आहेत. आमटी तुम्हाला जेवढी पातळ किंवा घट्ट पाहिजे असेल त्याप्रमाणे तुम्ही पाणी घालू शकता. त्यानंतर मी चवीनुसार मीठ घातले आहे. त्यानंतर कोथिंबीर चांगलं ढवळून घेणार आहे. त्यानंतर मी चिंच आणि गुळाचा इथे घोळ करून घेतला आहे, तो मी घालणार आहे. त्यामुळे आमटीला चांगली चव येते, आंबट गोड अशी. चांगलं ढवळून घेणार आहे. तर नंतर पाच ते सात मिनिटांनंतर मी गॅस बंद करणार आहे. तर शेवग्याच्या शेंगांची आमटी रेडी झाली आहे. ही आमटी तुम्ही भातासोबत किंवा इडली, डोसा किंवा मेंदूवड्यासोबत खाऊ शकता, अप्रतिम लागते. तर असेच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.